जय महाराष्ट्र रत्नागिरी जिल्ह्याच्या आबा यात्रेच्या निमित्ताने या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री आणि आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेचे नेते आदरणीय रामदासभाई कदम राज्याचे राज्यमंत्री आदरणीय योगेशी कदम राजापूर लांदा साखरपा मतदारसंघाचे आमदार किरण भैया सामंत मालवण कुडाळ मतदारसंघाचे आमदार आदरणीय दिलेशे राणे त्यांनी काही दिवसापूर्वीच आदरणीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला ते माजी आमदार राजनजी साळवी सुभाषजी बनेसाहेब राजेंद्रजी महाडिक रचनाताई महाडिक रोहन बने व्यासपीठावर उपस्थित असलेले युबीटीचे जिल्हा प्रमुख आता जे खऱ्या शिवसेनेमध्ये आलेले आहेत ते विलासजी साळके व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आमचे शिवसेनेचे माजी आमदार सदानंदी चव्हाण शिवसेनेचे सचिव आदरणीय संजयजी मोरे राजेशजी पेंडल व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण आमच्या दोन्ही महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व तालुका प्रमुख सर्व विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख सर्व उपजिल्हा प्रमुख युवकांचे सर्व पदाधिकारी ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलाय ते सर्व आमचे भविष्यातले सर्व शिवसैनिक आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित रत्नागिरीकर बंधू आणि भगिनीनो आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या या जिल्ह्याचा सा पालकमंत्री म्हणून आणि त्यांचा एक सहकारी म्हणून मनपूर्वक स्वागत करतो आणि ज्या बहिणीनं देशात पहिल्यांदा ना, एकनाथ शिंदे साहेबांनी सा मान सन्मान मिळवून दिला त्या बहिणी देखील पुन्हा एकनाथ साहेब तुम्हाला आशीर्वाद द्यायला या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हजारोंच्या संख्येनं जमलेल्या आहेत त्यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो साहेब रायगड असेल रत्नागिरी जिल्हा असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्हा असेल आपला स्थायिक रेट शिवसेनेचा हा पंच्याण्णव टक्के राहिलेला आहे आपण जेवढ्या जागा लढलो त्याच्यातली एकच जागा फक्त आपण पराभूत झालो परंतु राजेशजी बंडल तुम्ही जरी पंधराशे किंवा दोन हजार मतानं पराभूत झाला असाल तरी शिवसेनेसाठी तुम्हीच आमचे आमदार आहात त्याच्यावर तुम्हाला चिंता करण्याची काही अजिबात आवश्यकता नाही साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुकीला शिंदे साहेब आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मागण्यासाठी आले होते आपण शिंदे साहेबांना आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवलं परंतु त्याची जाणीव ठेवून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी आदरणीय एकनाथ साहेब आज रत्नागिरीच्या दौऱ्यावर आहेत आज रत्नागिरीच्या दौऱ्यावर येत असताना आपल्या सगळ्यांना हे देखील माहिती असलं पाहिजे की मागच्या अडीच वर्षामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब जेव्हा ता होते त्यावेळी आमच्या कुठच्याही मतदारसंघामध्ये एकही रुपया एकनाथ शिंदेसाहेबांनी कमी पुढे दिला नाही रत्नागिरी जिल्ह्याचं स्वप्न होतं की आपलं मेडिकल कॉलेज असलं पाहिजे आज आपल्याकडे मेडिकल कॉलेज आहे रत्नागिरी जिल्ह्याचं स्वप्न होतं इंजिनिअरिंग कॉलेज असलं पाहिजे आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे एवढंच नाही तर पूर्ण महाराष्ट्राची अशी अपेक्षा होती की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शान हा महाराष्ट्र पावन झालेला आहे महाराष्ट्राचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जगातलं पहिलं रिसर्च सेंटर माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पंधरा कोटी रुपये खर्च करून या रत्नागिरीमध्ये होत आहे साहेब पुन्हा एकदा सहा महिन्यानंतर तुम्हाला त्या उद्घाटनासाठी देखील रत्नागिरी मध्ये यायचं आहे देशातला पहिला थोडी माहिती मिडिया शो याच रत्नागिरीमध्ये होतोय आणि साहेब ज्या मैदानामध्ये मैदा आज, आज आपण सभा करतोय त्याच त्याच मैदानामध्ये तुमच्या आशीर्वादाने वीस हजार कोटीचा प्रकल्प आलेला आहे ही जमीन एम आय डी जमीन आहे आणि या एमआयडीसीच्या जमिनीवर वीआय सेमी कंडक्टर नावाचा एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा प्रकल्प जो वीस हजार मुला मुलींना रोजगार देणार आहे तो भविष्यामध्ये याच मैदानामध्ये उभारला जाणार आहे ज्या ठिकाणी आज आपली आवाराची सभा होते त्याच्यामुळे उद्योग क्षेत्रामध्ये रत्नागिरीमध्ये क्रांती करण्याची भूमिका एकनाथ साहेबांनी घेतली आमच्या प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये निर्णय देण्याचं काम माननीय शिंदेसाहेबांनी केलं आणि म्हणूनच मला असं वाटतं या जिल्ह्याच्या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये वेगवेगळे प्रचार अपप्रचार फार मोठ्या पद्धतीने होत होते कोण निवडून येणार कोण निवडू जाणार नाही त्याच्यावर पैसा देखील लागलेल्या होत्या परंतु मी असेल योगेश कदम असतील किरण भैया असतील आमचे निलेशजी राणे असतील आम्हाला ठाम विश्वास होता की ज्या एकनाथ साहेबांचं नेतृत्व आम्ही अधिक वर्षापूर्वी स्वीकारलेलं आहे आम्हाला जनता नक्की स्वीकारेल हे पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवेल हा विश्वास एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्यांना होता आणि म्हणून मी अनेक वेळा असं सांगितलं साहेबांचा विकास सम्राट म्हणून उल्लेख केला जातो महाराष्ट्राला दिशा देणारे मुख्यमंत्री म्हणून दिल्लीमध्ये परवा शरद पवार साहेबांनी त्यांचा नामोल्लेख केला कदाचित शरद पवार साहेबांनी त्यांचं कौतुक केलं म्हणून अनेक त्यांच्या पोटामध्ये पोटश उठला आहे पण साहेब त्याच्या दुसऱ्या दिवशी मी दिल्लीमध्ये होतो दिल्लीचे पत्रकार देखील मला सांगत होते की महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदा असा एक मुख्यमंत्री झाला की ज्याचा सत्कार दिल्लीच्या तत्कावर केला तर ते म्हणजे आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि ज्यांच्या पोटामध्ये पोटश उठलेला आहे त्यांना आजचा प्रवेश हा महाडिक साहेब उत्तर आहे मला असं वाटतं हा दुसरा टप्पा आहे पहिल्या टप्प्यामध्ये राजेंद्र साळवी साहेब आले दुसऱ्या टप्प्यामध्ये सुभाष बने साहेब महाडिक साहेब चाळके साहेब ही सगळी मंडळी आली रोहनसारखी मंडळी आली हे खाली बसलेले सगळे साहेब युबीटीचे पदाधिकारी आहेत हे सगळे आपल्या सोबत आले अजून एक टप्पा साहेब शिल्लक आहे आणि तो देखील पुढच्या महिनाभरामध्ये झाल्यानंतर आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून व्यासपीठावरच्या सगळ्या नेत्या मुंड्यांच्या आशीर्वादाने या रत्नागिरी जिल्हा परिषदेवर शब्द या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी दे आपल्याला देतो कारण तुम्ही केलेलं जिल्ह्यामधलं काम अनेक वेळा सांगितलं की दोन हजार तेराला मी पहिला राज्यमंत्री झालो राज्यमंत्री झाल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं व्हावी ही प्रामाणिकपणाची माझी इच्छा होती पण जोपर्यंत तुम्ही मुख्यमंत्री झाले नाहीत तोपर्यंत ती कामं पूर्ण होऊ शकली नाहीत पण या अडीच वर्षामध्ये जो रत्नागिरी जिल्ह्यानं विकास बघितलेला आहे हा विकास पूर्वीच्या कधी पन्नास वर्षामध्ये बघितला नव्हता कुठच्याही मुख्यमंत्र्यांनी एवढा निधी रत्नागिरी जिल्ह्याला दिला नव्हता एवढा हजारो कोटीचा निधी शिंदे साहेबांनी आपल्याला दिला म्हणून आपली देखील जबाबदारी आहे आज पाचसाहेबांनी महिला बघिंना मुद्दाम फोटे बांधलेले आहेत त्यांचा आम्ही सन्मान केलाय तर त्यांच्या जीवावर म्हणजे भावानी तर आम्हाला मतदान नक्कीच केलेलं आहे पण ज्या पद्धतीनं महिला भगिंनी आमच्या पाठीशी उभ्या राहिला सरकार मायुतीचं जे आलं त्याच्यामध्ये शिंदेसाहेब तुम्ही घेतलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा जो काय निर्णय होता त्याच्यामुळे आजही आमच्या महिला खुश आहेत तुम्ही आम्हाला निवडून दिलं म्हणून तुमच्या पिताबंधून आम्ही सत्कार केलेला आहे हा असा तुमचा सन्मानानं फेटा कायमस्वरूपी डोक्यामध्ये राहील ही जबाबदारी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमची सगळ्यांची आहे साहेब तुमच्या आशीर्वादाने मी एका कार्यक्रमाला परब दिला होतो त्याच्या आदल्या दिवशी काही लोकांनी सांगितलं शिंदे साहेबांनी निर्माण केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना ही बंद होण्याच्या मार्गावर आहे मी ठामपणानं तिथे देखील सांगितलं आणि ठामपणानं शिंदे साहेबांच्या जा साक्षीनं देखील सांगतो जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांची योजना करू शकत नाही हा विश्वास महिला भगिनींना साहेबांच्या साक्षीलाच मी देतो आणि म्हणून रत्नागिरीकरांची जबाबदारी आहे ज्या नेत्यानं आपल्याला विकासाची दिशा दिली ज्या नेत्यानं आपल्याला पाहिजे ते दिलं त्या नेत्याच्या मागे ठामपणानं उभं राहण्याची भूमिका आज सगळ्या प्रवेशकर्त्यांनी घेतली त्याबद्दल युबीटीच्या पूर्वीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो त्याला धन्यवाद देतो आणि त्याला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शब्द देतो की आम्ही जरी पूर्वीपासून शिंदे साहेबांबरोबर काम करत असलो तरी तुमच्या कृतीप्रमाणे तुमच्या कर्तृत्वाप्रमाणे तुम्हाला देखील शिंदेसाहेबांच्या सोबत जी काय पद आवश्यकता आहेत ती देखील आम्ही द्यायला कुठेही मागे राहणार नाही हा देखील या व्यासपीठावर मी आपल्याला सगळ्यांना शब्द देतो पण सर मी सगळ्यांना एक विनंती केलेली आहे की जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल नगरपंचायती असतील या जर आपण जिंकायच्या असतील तर आज जे एक संघपणानं व्यासपीठ आहे हे भविष्यामध्ये असंच एक संघानं जर एकच संघपणानं जर राहिलं तर कुठचाही माहीत चालाल या शिवसेनेला भेजू शकत नाही एवढी रत्नागिरी जिल्ह्याच्या शिवसेनेची ताकद आहे आणि म्हणून व्यासपीठावरच्या मंडळींना देखील मला विनंती करायची आहे की शेवटी आपण साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो आपलं नेतृत्व एकनाथ साहेब आहेत त्याच्यामुळे माझ्या मतदार काय संघात काय झालं तुझ्या मतदारसंघामध्ये काय होणार आहे पूर्वी काय झालं याची चर्चा करण्यापेक्षा आपण शिंदे साहेबांचं नेतृत्व जर मानलेलं असेल तर शिंदे साहेबांना मोठा करण्यासाठी जे जे काय करावं लागेल ते व्यासपीठावरच्या सगळ्या दे मंडळींनी केलं पाहिजे ही माझी प्रामाणिकपणाची त्यांची एक सहकारी म्हणून भावना आहे आणि म्हणून शिंदे या जिल्ह्याच्या वतीनं पुन्हा एकदा मी आपल्याला शब्द देतो येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही हा जिल्हा सोडून बाकीच्या महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये वेळ द्या साहेब बरोबर आहे नावी साहेब सिंधुदुर्गामध्ये जी राणी असतील जी बरोबर दीपकजी केसरकर असतील आम्ही सगळे असू आम्ही तुमची ढाल बनून त्या स्थानिक स्वराज्य संस्था तुमच्या ताब्यात आणून देऊ हा शब्द त्या विराट सभेच्या निमित्तानं मी आपल्याला देतो पुन्हा एकदा आपण रत्नागिरी जिल्ह्याच्या मतदारांचे आभार मानण्यासाठी त्या रत्नागिरीमध्ये आला त्याबद्दल जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुमचा एक सहकारी म्हणून तुमचे आभार मानतो आणि जाणीजानी युबीटी मधनं सगळ्या शिवसेनेचा धनुष्य आपण आता मध्ये घेतला त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्यावर कुठचाही अन्याय होणार नाही त्यांना आमच्याकडे आलेल्याचा पश्चाताप होणार नाही हा पालकमंत्री म्हणून शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र